नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे परिपत्रक आले, याच्यात काय म्हटलेलं आहे. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे व सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याची मान्यता देण्यात येत आहे. सर्वसाधारण शिक्षण 1, प्राथमिक शिक्षण 800, इतर खर्च 0, 10, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणे, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. सन 2024-25च्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम 1959मधील परिशिष्ट 26मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदान असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतीही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी घ्यावी. दिनांक 1 मे 2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्याचा अपवाद वगळता या अग्रिमचा लाभ घेता येणार नाही. हे ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. इतर लेखाशाखाकडे वळते करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार निर्णय नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनात 10 तारखेपर्यंत सादर करायचा आहे. पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपासंदर्भात आवश्यक तिथे उच्चस्तरीय सचिव समिती मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करावी. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभागमध्ये अनुक्रमांक 27 नियम 400 149मधील प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. जिल्हा परिषदेसाठी वेतनेतर अनुदान त्याचे अनुदान निदान झाल्याशिवाय वितरित करू नये. नवीन खर्चाच्या अनुषंगाने नवीन बाब प्रस्तावाद्वारे तरतूद केले अनिवार्य खर्चाच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग व कार्यक्रम खर्चाच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग तसेच आवश्यकतेप्रमाणे नियोजन विभाग, सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभाग व आदिवासी विभाग यांची मान्यता घेणं आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्रक आलेलं आहे. आपल्याला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.